नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. आताची सर्वात मोठी बातमी पुण्यातून येते. पुण्याच्या ग्रामीण भागातील वडगाव घेणंद गावात एका अल्पवयीन मुलाने पूर्वी झालेल्या भांडणाचा रागातून भरधाव वेगात चारचाकी वाहन चालवत एका महिलेला जोरदार धडक दिली. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकतो की या मुलाने जे आहे ते भरधाव वेगात चारचाकी वाहन चालवत या महिलेला धडक दिलेली आहे आणि या अपघातात महिला ही जखमी झाल्याचंही दिसून येत आहे. आपण पाहू शकतो या व्हिडिओच्या माध्यमातून हा व्हिडिओ जो आहे तो सध्या तुफान व्हायरल झालेला आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतो जी दृश्य दिसत आहेत, ही कार जी आहे ती भरधाव वेगात मागे घेण्यात येते आणि त्यानंतर हा तरुण भरधाव वेगात कार चालवत इतर नागरिकांना कारच्या सहाय्याने धडक देण्याचा प्रयत्न करताना दिसतोय, परंतु शेवटी ह्या तरुणाने भरधाव वेगात कार चालवत महिलेला जोरदार धडक दिलेली आहे आणि या अपघातात नाजुका रणजित थोरात ही महिला जखमी झालेली आहे. या अपघातानंतर आळंदी पोलीस स्थानकात या मुलाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून अपघातात वापरण्यात आलेली कारही पोलिसांनी जप्त केलेली आहे. मुलगा अल्पवयीन असला तरीही त्याच्यावरती कठोर कारवाई करण्यात येणार आहे आणि या प्रकरणात वडिलांवर देखील गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त डॉक्टर शिवाजी पवार यांनी दिली आहे.
सदरची घटना ही आळंदी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील वडगाव घेणंद या गावची आहे. तर त्या ठिकाणी ज्यावेळेस आपल्याकडे ही तक्रार आली तर क्षणी आपण फिर्याद नोंदवून कलम 307 म्हणजे खुनाचा प्रयत्न यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यातील जो आरोपी आहे तो अल्पवयीन आहे, त्यामुळे त्याला तात्काळ आम्ही ताब्यात घेतलं होतं. तसेच ती जी चारचाकी वाहन आहे ते देखील ताब्यात घेऊन जप्त केलेलं आहे. आरोपीला ज्युवेनाईल जस्टिस बोर्डकडे आपण हजर करून त्याला आता ऑब्झर्वेशन होममध्ये त्यांनी रिमांड केलेला आहे.
सर, याच्या मागचं नक्की कारण काय आहे आणि ते असा प्रकार का केला?
हे जे फिर्यादी आणि आरोपी आहेत हे शेजारी राहणारे आहेत. त्याच्यामध्ये त्यांच्या किरकोळ कारणांवरनं मागे 2-3 महिन्याखाली त्यांचे फिर्यादींचे जे पती आहेत, सासरे आहेत, त्यांना शिवीगाळ केली होती आणि परवा देखील ज्या दिवशी घटना घडली त्यावेळेस देखील त्यांनी तो जो आरोपी आहे त्यांनी त्याला फिर्यादींना आणि त्यांच्या पतीला विनाकारण शिवीगाळ करत होता. त्याच्यावरून त्यांनी त्याला विचारलं की ह्या शिवीगाळ का करतोय अशा पद्धतीने, तर त्याच्यामध्ये वाद वाढला आणि त्याच्यामध्ये त्यांनी ही गाडी त्यांच्या अंगावर घालून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला.
जुन्या वादातून हे घडलेलं आहे का?
कोण यामध्ये जखमी आहे?
याच्यामध्ये जुना वाद म्हणजे हा शेजारच्यांचा, जसे शेजाऱ्यांचे भांडण असतात त्या पद्धतीचा आहे. याच्यामध्ये खूप मोठा काही वाद आहे असंही काही आतापर्यंतच्या तपासणात निष्पन्न नाही झालं. तर याच्यामध्ये ज्या फिर्यादी आहेत त्या किरकोळ जखमी आहेत, सुदैवाने त्यांना मेजर काही इंजुरी नाही. त्याच्यामध्ये जो अल्पवयीन मुलगा आहे तर त्याच्या संदर्भात आपण सेक्शन 15 जो ज्युवेनाईल जस्टिस ॲक्ट आहे त्याच्यामध्ये त्याला मेजरप्रमाणे ट्रायलमध्ये ट्रीट करावं याकरिता JJBकडे अर्ज केलेला आहे. त्याच्यावरती पुढील सुनावणी चालू आहे. त्याचप्रमाणे त्याचे जे वडील आहेत त्यांनी ती गाडी त्याला चालवण्यासाठी परमिशन दिली, त्याच्या संदर्भात त्यांचा मोटर व्हेकल ॲक्टप्रमाणे आपण त्यांच्या विरोधात कारवाई केलेली आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.